फक्त 2 मिनिटांचा हा व्यायाम करा आणि पोटाच्या पचनाच्या समस्या, गॅसेस, अपचन, बद्धकोष्ठता, पोट गच्च गच्च होणं, वारंवार पाद येणं किंवा लिव्हर संबंधीच्या समस्या, डायबिटीजची समस्या असेल तर या सर्व समस्यांपासून तुमची मुक्तता होणार आहे. हा छोटा ॲक्युप्रेशर पॉईंटचा 2 मिनिटांचा घरगुती उपाय आहे आणि हा उपाय कराल तर या त्रासांपासून तुमची मुक्ती निश्चित आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण सोलर प्लेक्सस ॲक्युप्रेशर पॉईंटची याची माहिती पाहणार आहोत. पहा मंडळी, पोट ॲबडोमेनचा जो ब्रेन आहे ज्याला म्हटलं जातं तो म्हणजे हा सोलर प्लेक्सस. मंडळी, पोटाचा जसं मेंदू आपल्या शरीराला कंट्रोल करतं तसं पोटाचा मेंदू हा पचनसंस्थेचे सर्व अवयव कंट्रोल करत असतो. म्हणजेच हा जो सोलर प्लेक्सस आहे तो आपल्या पोटाच्या संबंधी किंवा पचनसंस्थेचा मेंदूच म्हटलं तर चालेल. पोट, लहान आतडं, मोठं आतडं, पॅनक्रियाज, लिव्हर यांच्यासारख्या ज्या नर्व्ज आहेत हे सोलर प्लेक्ससपासूनच निघतात. म्हणून सोलर प्लेक्सस या व्यवस्थित कार्य करतात की नाही ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि जर सोलर प्लेक्सस जर मग व्यवस्थित कार्य करत असेल तर आपली पचनसंस्थासुद्धा व्यवस्थित कार्य करते. तर मंडळी, हे सोलर प्लेक्सिस नेमकं आहे कुठं? तर छाती जिथे आपली संपते आणि पोट सुरू होते, जिथे मध्यभागी जो खड्डा आहे, जेव्हा आपल्याला पित्ताचा त्रास होतो, गॅसेचा त्रास होतो, त्यावेळेस ही जागा आपली दुखत असते आणि हीच जागा म्हणजे सोलर प्लेक्सस. मंडळी, सोलर प्लेक्ससचे ॲक्युप्रेशर पॉईंट हे दोन्ही तळपायांमध्ये असतात. चला तर आता आपण पाहूया, आपला जो डावा पाय आहे तो डावा पाय घ्या. दोन्हीही तळपायांमध्ये हे ॲक्युप्रेशर पॉईंट असतात. पहिल्यांदा सुरुवातीला आपण डावा तळपाय पाहूया. तर मंडळी, तळपायामध्ये अंगठा आणि जे शेजारचं बोट आहे, म्हणजे साधारण 2 आणि 3 या नंबरची जी बोटं आहे त्याचा मध्यभागापासून तर टाचेचा मध्यभाग इथपर्यंत आपल्याला एक रेषा मारून घ्यायची आहे. पहा मंडळी, यानं काय होणार आहे, तुमच्या तळपायाचे 2 भाग होतील. पहा, आपल्याला सोलर प्लेक्सस ॲक्युप्रेशर पॉईंट शोधायचा आहे आणि तो पॉईंट शोधण्याची ही जी मेथड आहे ती व्यवस्थित पूर्णपणे लक्षात घ्या. 2 भाग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो फूट आहे त्याचा आपल्याला समान 3 भागामध्ये 3 भाग त्याचे आपल्याला करायचे आहेत. तर त्यासाठी काय करावं लागेल बघा, या पद्धतीनं एक अंदाजे आपल्याला साधारण 3 भाग करायचे आहेत, 1, 2 आणि 3. तर हे जे पॉईंट्स आहेत या पद्धतीनं आपल्याला उभ्या रेषा मारून घ्यायच्या आहेत. पहा, एक आपण आडवी रेषा मारली, त्यानंतर ह्या 2 उभ्या रेषा मारलेल्या आहेत. आता पहा मंडळी, ही जी रेषा आहे ना, ही रेषा याला डायफ्रागमची रेषा म्हणतात, डायफ्रागमन. तर मंडळी, हा जो छेदबिंदू इथे तयार झालेला आहे, साधारणपणे वाटाण्या एवढा त्याचा गोल आपल्याला रुंदवायचा आहे. तर मंडळी, हा जो एरिया आहे बोटांकड्याचा एरिया, तो बोटांजवळचा एरिया छातीचा एरिया संबोधला जातो. त्यानंतर मधला जो एरिया आहे तो ॲबडोमेनचा आणि टाचेकडचा जो भाग आहे तो पेल्व्हिकचा एरिया मानला जातो. तर बघा, हा जो छेदनबिंदू तयार झालेला आहे वाटाण्याच्या दाण्या एवढा, तर तो आहे सोलर प्लेक्ससचा ॲक्युप्रेशर पॉईंट. तर हा जो पॉईंट आहे तो आपल्याला अंगठ्यानं असा प्रेस करायचा, प्रेस करत राहायचा किंवा तुम्ही तुमच्या फोर फिंगरनं प्रेस करू शकता किंवा मंडळी तुम्ही पेन किंवा पेन्सिलचा जो मागचा भाग आहे त्यानंसुद्धा तो प्रेस तुम्ही करू शकता. मंडळी, हा जो प्रेस करायचा आहे तो साधारणपणे 30 सेकंद ते 2 मिनिटांपर्यंत प्रेस करायचा आहे. ज्याला जितका त्रास आहे तितका वेळ आपल्याला तो प्रेस करायचा आहे. दिवसातून फक्त 2 मिनिट आपण हा ॲक्युप्रेशर पॉईंटचा व्यायाम करायचा आहे. मंडळी, दररोज फक्त 2 मिनिट केल्यानंतर तुम्हाला याचा रिझल्ट एक आठवड्यामध्ये कळेल. मंडळी, हा जो ॲक्युप्रेशरचा 2 मिनिटांचा जर व्यायाम केला तर तुमच्या पचनासंबंधीच्या समस्या असेल, गॅसेस, अपचन, बद्धकोष्ठता, पोट फुगणं असेल किंवा पोट साफ न होणे असेल, या सर्व समस्या पळून जातील.